मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय रुग्णसेवेत दोन कॅम्पस ॲम्ब्युलन्स दाखल, रुग्णांना अतिदक्षता विभागात तात्काळ उपचार करण्यास लाभदायक, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर यांची माहिती. मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय मिरज संलग्न पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय SANGLI ही दोन रुग्णालय गेली एक दशकापासून मिरज पूर्व भाग तसेच कर्नाटक राज्यातील रुग्णांसाठी संजीवनी म्हणून ठरत आहेत. रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी अपघातग्रस्त गंभीर रुग्णांना तसेच सामान्य विभागातील रुग्णांना अतिदक्षता विभागात हलवण्यासाठी कॅम्पस ॲम्ब्युलन्सची गरज भासत होती. या ॲम्ब्युलन्सची मागणी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तसेच SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे करण्यात आली होती. ही मागणी पूर्ण झाली असून दोन कॅम्पस ॲम्ब्युलन्स या मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय SANGLIच्या सेवेत रुजू झाले आहेत. आज त्यांचे शुभारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी वैद्यकीय अधिष्ठाता सुधीर ननंदकर, डॉक्टर रुपेश शिंदे यांच्यासह डॉक्टर आणि रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज याच्या अंतर्गत आणि याच्याशी संलग्नित पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालय SANGLI हे SANGLI आणि आजूबाजूचे जिल्हे त्याचप्रमाणे कर्नाटकच्या रुग्णांच्या सेवेमध्ये अविरतपणे दशकांपासून कार्यरत आहे. आणि या रुग्णालयामध्ये एकूण आपल्याकडे 400 बेड आहेत. हे 400 बेड कमी पडत आहेत म्हणून आपण 500 बेडचं नवीन रुग्णालय प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याचं काम पण लवकरच सुरू होत आहे. सध्या आपला अपघात वैद्यकीय विभाग जो आहे, ज्या ठिकाणी सगळे रुग्ण येतात आणि त्यातल्या त्यात जे गंभीर स्वरूपाचे रुग्ण असतात त्या रुग्णांसाठी, म्हणजे सिरियस रुग्ण असतात त्यांच्यासाठी आपल्याकडं अतिदक्षता विभाग आहे ICU. पण तो ICU जो आहे तो इथून 400 मीटर ते 500 मीटर लांब आहे, कदाचित जास्त असेल. तर ह्या इथून ते त्या ICUपर्यंत नेण्यासाठी बराच वेळ लागतो. त्याचप्रमाणे इकडच्या बाजूला OPDचा भाग आहे, त्याच्यानंतर डीन ऑफिसच्या बाजूला तिकडे वेगवेगळे वॉर्ड्स आहेत. त्या वॉर्डमधून देखील एखादा रुग्ण जर गंभीर झाला तर त्याला तातडीने ICUमध्ये नेण्यासाठी एक ॲम्ब्युलन्स हवी होती, पण मोठी ॲम्ब्युलन्स रुग्णालयाच्या मध्ये फिरू शकत नाही. त्यामुळे आपण ही कॅम्पस ॲम्ब्युलन्स ज्याला म्हणतो आपण, परिसरामध्ये जी ॲम्ब्युलन्स असते ती आपण घेतलेली आहे. आपण मिरजेला 2 ॲम्ब्युलन्स घेतल्या होत्या. आपले वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय मुश्रीफ साहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, गाडगीळ साहेब आणि त्याचप्रमाणे रुग्णालयातील विशेषतः मी उल्लेख करू इच्छितो म्हणजे मिरज रुग्णालयातील उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे देखील यांनी देखील या ॲम्ब्युलन्सच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बराच पाठपुरावा केला आहे. आणि यामुळे ज्याला आपण गोल्डन आवर म्हणतो की रुग्ण सिरियस असताना त्याला दक्षता विभागातील उपचार सुरू करण्यासाठी जो वेळ लागतो तो कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कॅम्पस कार सुरू केली आहे आणि हे आजपासून जनतेच्या सेवेमध्ये रुजू होत आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.